Hi friends, E maths tutorial या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये सेतू अभ्यासक्रम इयत्ता सातवी विषय गणित या विषयाची उत्तर चाचणी सोडवणार आहोत. या अगोदर आपण पूर्वचाचणी सोडवली आहे. तुम्ही सुद्धा प्रत्येकाने पूर्वचाचणी सोडवली असणारच. मग आज आपण या व्हिडिओमध्ये उत्तर चाचणी सोडवूया. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग आपण चाचणी सोडवायला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, योग्य जोड्या लाव. कोणाचे माप कोणाचे प्रकार. एकशे नव्वद अंश हा आहे प्रविशाल कोन, तीनशे साठ हा आहे पूर्ण कोन. कळले? तीनशे साठ हा पूर्ण कोन आहे, एकशे नव्वद हा प्रविशाल कोन आहे. किती गुण आहेत? दोन गुण. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, त्यामधील अ, खालील संख्यांच्या विरुद्ध संख्या लिही. गुण आहे एक. ऋण अठ्ठेचाळीस ची विरुद्ध संख्या आहे धन अठ्ठेचाळीस. पंधराची विरुद्ध संख्या ऋण पंधरा. किती सोपं आहे. ओके. ब, खाली दिलेल्या व्यवहारी अपूर्णांकांचे दशांश अपूर्णांक रूपांतर कर. दशांश अपूर्णांकात रूपांतर आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला सहज सोपं होईल. आपण छेद शंभरमध्ये पहिल्यांदा काय करूया, रूपांतर करूया. तर पन्नासला किती गुणल्यावर शंभर होतील? तर पन्नासला दोनने गुणल्यावर शंभर होतील. पन्नासला दोनने गुणलं म्हणजेच बेचाळीसला सुद्धा दोनने गुणायचं. त्यानंतर पन्नास दोन्ही किती होणार? शंभर. आणि बेचाळीस दुने चौऱ्याऐंशी. आता छेदस्थानी किती संख्या शून्य आहे? दोन शून्य. म्हणजे अंशाला दोन संख्या सोडून काय द्यायचं आहे? दशांश चिन्ह. म्हणजे या ठिकाणी दोनच संख्या आहेत, म्हणजे चार आठच्या पुढे काय ना दशांश चिन्ह. म्हणजे उत्तर किती येईल? शून्य पॉईंट चौऱ्याऐंशी. कळले तुम्हाला? ओके. तर या ठिकाणी दुसरं आहे एकोणीस छेद पंचवीस. याचं छेदाचं रूपांतर किती करूया आपण? शंभरमध्ये करूया. या ठिकाणी पंचवीस आहे, मग पंचवीसला किती गुणल्यावर शंभर होणार? पंचवीस चौक शंभर, म्हणजे चारने गुणल्यावर. म्हणजे एकोणीसला आपण काय करूया? आपण चारने गुणूया.
पंचवीसला चारने गुणल्यावर शंभर होतात आणि एकोणीसला चारने गुणल्यावर किती होणार? शहात्तर येतील. आता म्हणजेच पॉईंट कुठे येईल? दो छेदस्थानी दोन शून्य आहेत, म्हणजेच काय करणार? दोन संख्या सोडून पॉईंट सहा एक दोन म्हणजे सातच्या अगोदर शून्य येईल आणि सातच्या पुढे संख्या नाही म्हणजे तिथे काय घेऊया? शून्य घेऊया, म्हणजे उत्तर येईल शून्य पॉईंट शहात्तर. कळलंय किती सोपं आहे? त्यानंतर तिसरं, चारने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी कोणत्याही तीन संख्या लिहा. आता चारने विभाज्य असणाऱ्या संख्या काय कशा ओळखायच्या आहेत? जर दशक आणि एकक स्थानचा अंक मिळून जी संख्या तयार होते त्या संख्येला चारने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला आपण चारने भाग जातो. म्हणजेच काय, तुम्ही शतक स्थानचा कोणताही अंक घ्या, मी पाच घेतला, पाच सोळा, ह्या एकक आणि दश दशक आणि एकक स्थानी संख्या जी तयार होते त्या संख्येला चारने भाग जात असेल तर त्या संख्येला चारने भाग जाईल. म्हणजे सोळाला चारने भाग जातो म्हणजे पाचशे सोळा सुद्धा चारने भाग जाईल. आता मी या ठिकाणी वीस घेतो, याच्या अगोदर कोणतीही संख्या घ्या, सात, वीसला चारने भाग जातो म्हणजे सातशे वीसला चारने भाग जातो. किती अंकी तीन संख्या लिहायची आहेत? मी या ठिकाणी चार घेतोय, चारशे चाळीस, चाळीसला चारने भाग जातो म्हणजे चारशे चाळीसला सुद्धा चारने भाग जातो. सो या प्रकारे कितीतरी संख्या आपल्याला लिहिता येतील. आपल्याला तीन संख्या सांगितल्या आहेत, आपण तीन संख्या लिहिल्या आहेत. आणखी एखादी घ्या तुम्ही, सहाशे अठ्ठावीस, अठ्ठावीस चारच्या पाड्यामध्ये येतात म्हणजेच सहाशे अठ्ठावीस सुद्धा सहाशे अठ्ठावीसला सुद्धा चारने भाग जाईल. म्हणजे चारने विभाज्य असणारे आपण संख्या लिहिल्या आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, सोडव, म्हणजे या ठिकाणी वजाबाकी आहे, या ठिकाणी भागाकार आहे. तर वजाबाकी करूया, पंच्याऐंशी दोनशे बारा, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, चारशे दहा आणि या ठिकाणी तीन आहे, वजाबाकी करतोय. शून्यातून दोन गेले, सॉरी दोनातून शून्य गेले दोन, एकातून एक गेला शून्य, दोनातून चार जात नाही म्हणजे या ठिकाणी काय करणार, हातचा घेणार, या ठिकाणी चार राहिले, या किती आले बारा झाले, बारातून चार गेले आठ, चारातून तीन गेला एक आणि हे आठाचे आठ, एक्क्याऐंशी पॉईंट आठशे एक्क्याऐंशी पॉईंट आठ शून्य दोन हे उत्तर आले. आणि या ठिकाणी भागाकार आहे, आपण या ठिकाणी भागाकार करू शकतो. सतरा पॉईंट पाच, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, किती उरले दोन, हा पाच घेतले या ठिकाणी दशांश चिन्ह म्हणजे या ठिकाणी दशांश चिन्ह येईल, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, बाकी किती आली शून्य, म्हणजेच सतरा पॉईंट पाच भागिले पाच बरोबर तीन पॉईंट पाच. सोपं आहे, व्हेरी गुड. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, खालील उपप्रश्न सोडव. नऊ सेमी लांबीचा रेख एक्स वाय काढून कंपास आणि पट्टीच्या साहाय्याने दुभागा. आता आपण नऊ सेमी लांबीचा रेषाखंड एक्स वाय काढूया.
नऊ सेमी लांबीचा मी रेषाखंड एक्स वाय काढलेला आहे. या हा किती लांबी आहे? नऊ सेमी. रेषाखंडाचं नाव आहे एक्स वाय. पेन्सिलचा उपयोग करून तुम्ही रेषाखंड काढायचा आहे. नऊ सेमी. ओके, आता कंपास घ्या. कंपास घ्या. कंपासमध्ये कंपासचं एक टोक एक्सवर ठेवा आणि तुम्ही काय करा, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. यामध्ये किती घ्या? निम्म्यापेक्षा जास्त. ओके, हे अंतर निम्म्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आता लोखंडी टोक एक्सवर ठेवलं आहे, वरच्या बाजूला एक कंस करायचं आणि खालच्या बाजूला एक कंस करायचं आहे. वरच्या बाजूला एक कंस केलाय, तसंच खालच्या बाजूला एक कंस तुम्ही. ओके, अंतर बदलू नका. आता लोखंडी टोक वायवर ठेवा आणि वरच्या बाजूला जो कंस मारला त्याला काय करा, या प्रकारे कट करा. खालच्या बाजूला जो कंस मारलाय त्याला काय करा, कट करा. आता हे दोन्ही कंस एकमेकांना छेदलेले आहेत, तो बिंदू मार्क करून घ्या आणि यामधून जाणारी एक काय करा, रेषा काढा. या प्रकारे आपण नऊ सेमी लांबीचा रेषाखंड काढून त्याला काय केलं, दुभागलंय, म्हणजे त्या रेषाखंडाचे दोन समान भाग केलेले आहेत. कळले? Okay, next. दुसरा उपप्रश्न, कंपास पेटीतील योग्य साहित्य वापरून ऐंशी अंश मापाचा कोन काढ आणि तो दुभाग. आता कोन काढण्यासाठी तुम्ही अगोदर एक या प्रकारे किरण काढून घ्या. त्यानंतर योग्य साहित्य म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, कोन मापक घ्यावं लागेल. या प्रकारे कोन मापक घ्या आणि कोन मापक व्यवस्थित या ठिकाणी आपण मार्किंग करून घेऊया. ही बाजू या, या रेषेला व्यवस्थित जुळवा आणि ही जी खालची रेषा आहे ती या खालच्या रेषेला व्यवस्थित जुळवून घ्या. ओके, ही रेषा खालची रेषा आहे, खालच्या रेषेला जुळलेली आहे. आता किती मापाचा कोन काढायचा, ऐंशी मापाचा. या बाजूने सुरुवात करा, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी या ठिकाणी आहे. आता मी याच, आ, पेपरवरती ही आकृती काढतोय किंवा कोन काढतोय, तुम्ही वहीमध्ये व्यवस्थित हा कोन काढा. ओके, त्यामुळे हा प्रश्न, हा कोन ह्या प्रश्नामध्ये जात आहे, प्रश्न पण त्याच ठिकाणी आणि मग उत्तर पण त्याच ठिकाणी काढतोय. तुम्ही व्यवस्थित तो कोन काढायचा आहे आणि दुभागायचा आहे. आता हा बिंदू आणि हा असे बिंदू काय करा, जोडा. म्हणजे कोनाची आपण एक बाजू काढलेली आहे, कोनाची आपण दुसरी बाजू काढूया. ऐंशी अंशाचा आपण कोन काढलेला आहे. आता कंपास घ्या. कंपास लोखंडी टोक ह्या कोनाच्या शिरोबिंदूवर ठेवा आणि या प्रकार एक कोनामध्ये हे कंपासमध्ये ठराविक अंतर घ्या आणि या प्रकारे कंस करा.
ओके, आता हे दोन्ही कंस छेदलेले आहेत, त्या ठिकाणी हा कंपासचा लोखंडी टोक ठेवा. आता या ठिकाणी बघा, आणि या कोनाच्या आतल्या भागात या प्रकारे कंस करा. आता लोखंडी टोक हे अंतर बदलू नका, या बिंदू या ठिकाणी ठेवा, कारण हा कंस या ठिकाणी या बाजूला या ठिकाणी छेदलेला आहे. या ठिकाणी मी हा लोखंडी टोक ठेवला आहे आणि जो अगोदर कंस काढला आहे त्याला काय केलं, या प्रकारे कट केलेला आहे. आता हा बिंदू मार्क करून घ्या. शिरोबिंदू आणि हा बिंदू यातून जाणारा एक किरण काढून घ्या. या प्रकारे आपण ऐंशी मापाचा कोन काढून तो दुभागलेला आहे. कळले? म्हणजे हा कोन किती चाळीस मापाचा आणि हा दुसरा कोन किती मापाचा आहे, चाळीस मापाचा. दुभागणे म्हणजे कोनाचे दोन आपण समान भाग केलेले आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा सोडव. प्रश्न पाचवा, खालील शाब्दिक उदाहरणे सोडव. गुण आहेत आठ. पहिलं उदाहरण, समरजितकडे ऐंशी किलोग्राम इंद्रायणी तांदूळ व नव्वद किलोग्राम बासमती तांदूळ आहे. सर्व तांदूळ पिशव्यांमध्ये भरावायचे आहे. प्रत्येक पिशवीत समान वजनाचे तांदूळ भरायचे आहे. तर जास्तीत जास्त किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल? आता जास्तीत जास्त आपल्याला किती तांदूळ भरायचे आहे हे काढायचे आहे. म्हणजे या ठिकाणी मसावी आपल्याला काढावा लागेल. म्हणजे आपल्याला लिहिता येईल या ठिकाणी ऐंशीचे विभाजक किती आहेत, एक दोन चार पाच आठ दहा वीस चाळीस ऐंशी. तसेच नव्वदचे विभाजक आपल्याला काढायचे आहेत. नव्वदचे विभाजक एक दोन तीन पाच नऊ दहा अठरा पंचेचाळीस नव्वद. विभाजक म्हणजे या पाड्यांच्या या पाड्यांमध्ये ऐंशी हा अंक आपल्याला येतोय. या दोन सामायिक विभाजक कोणते आहेत, एक आहे, एक आहे, दोन दोन पाच पाच दहा दहा, हे झाले सामायिक विभाजक. मग यामध्ये सर्वात मोठा विभाजक म्हणजेच महत्तम विभाजक कोणता आहे, तर दहा हे सर्वात मोठा. म्हणजेच ऐंशी आणि नव्वद यांचा मसावी किती आहे, दहा. महत्तम विभाजक म्हणजेच आपण झाला मसावी. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, तर जास्तीत जास्त किती वजनाचे किती वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल, तर की मसावी किती आले दहा. म्हणजे जास्तीत जास्त दहा किलोग्राम वजनाचे धान्य प्रत्येक पिशवीत भरता येईल. कळले तुम्हाला? Okay, next. दुसरं, अमरकडे काही गोट्या होत्या, त्यातील छप्पन्न गोट्या हरवल्यावर त्याच्याकडे एकशे ब्याण्णव गोट्या शिल्लक राहिल्या. तर त्याच्याकडे एकूण किती गोट्या होत्या? आपण काय म्हणूया, अमरकडे आपण काय म्हणलंय, अमरकडे एकूण एक्स गोट्या होत्या असे मानू. किती गोट्या होत्या, त्याऐवजी काय म्हणले, कितीच्या ऐवजी आपण काय म्हणले, एक्स गोट्या होत्या असे मानू. आता उदाहरणात दिलेल्या अटीनुसार काय अट दिली आपल्याला, अमरकडे काही गोट्या होत्या, त्यातील छप्पन्न गोट्या हरवल्या, म्हणजे किती होत्या अमरकडे, एक्स गोट्या होत्या. छप्पन्न गोट्या हरवल्या म्हणजे अधिक होणार की वजा होणार, तर वजा होणार, म्हणून वजा. ते एक्समधून काही हरवल्या म्हणजे वजा झाल्या. हरवल्यावर काय होत्या, किती, छप्पन्न गोट्या हरवल्या म्हणजे किती, एक्स वजा छप्पन्न बरोबर किती राहिल्या, एकशे ब्याण्णव.
एकूण एक्स गोट्या होत्या, त्यातले छप्पन्न हरवल्या, मग किती झाले? एकशे ब्याण्णव. आता एक्सची किंमत काढायची आहे म्हणजेच काय करणार आपण या ठिकाणी एक्स हे छप्पन्न कापलेला घालवायचे म्हणजे वजा आहेत, सॉरी या ठिकाणी आपले वजा छप्पन्न आहेत, म्हणजे काय करणार या ठिकाणी अधिक छप्पन्न. मग या बाजूला आपण काय करणार अधिक छप्पन्न, दोन्ही बाजूत काय केले छप्पन्न आपण मिळवले. आता छप्पन्न छप्पन्न कट झाले म्हणजे काय एक्स बरोबर काय आला एकशे ब्याण्णव अधिक छप्पन्न बेरीज करा, किती येणार सहा आणि दोन आठ, पाच आणि नऊ चौदाचे चार आठचे गेलं एक आणि हे दोन, दोनशे अठ्ठेचाळीस. एक्सची किंमत किती आली दोनशे अठ्ठेचाळीस. म्हणजे आपल्याला उत्तर लिहिता येईल म्हणून अमरकडे एकूण दोनशे अठ्ठेचाळीस गोट्या होत्या. कळलं, अमरकडे एकूण किती गोट्या होत्या दोनशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर तिसरे उदाहरण, रश्मीजवळ अठ्ठेचाळीस वह्या व सोळा पुस्तके आहेत, तर पुस्तकांच्या संख्येचे वह्यांचे संख्येचे असलेले गुणोत्तर. पुस्तकांच्या संख्येचे वह्यांच्या संख्येचे असलेले गुणोत्तर. पुस्तकं किती आहेत? पुस्तकं आहेत सोळा. गुणोत्तर म्हणजे काय करतो आपण दोन संख्यांचा भागाकार, किती आहे अठ्ठेचाळीस. पुस्तकांच्या संख्येचे वह्यांची संख्येचे म्हणजे पुस्तकांची संख्या आपण पहिले अंशामध्ये घेणार आणि वह्यांची संख्या आहे छेदस्थानी. तर हेच आपण असं लिहितो सोळा एके सोळा, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. ओके, हे सोळा सोळा कट झाले म्हणजे किती आले एक छेद तीन, म्हणजे गुणोत्तर किती आलंय बरोबर एकास तीन. म्हणजे पुस्तकांच्या संख्येचे वह्यांच्या संख्येचे असलेले गुणोत्तर बरोबर एकास तीन. कळले? ओके, नेक्स्ट शेवटचा प्रश्न. एका परीक्षेत लक्ष्मीला आठशे पैकी सात सातशे वीस गुण मिळाले तर तिला शेकडा किती गुण मिळाले? समजा लक्ष्मीला काय म्हणूया, लक्ष्मीला शेकडा एक्स गुण मिळाले. मग कसं लिहू शकतो आपण एक्स छेद शंभर, शंभर पैकी एक्स म्हणजेच काय करणार या ठिकाणी, या ठिकाणी सातशे वीस पैकी किती आहेत आठशे. हे काय करणार एक्स छेद शंभर, हे शंभर आपल्याला नको आहे घालवायचे म्हणजे काय करणार शंभरने गुणणार. मग या बाजूला सुद्धा शंभरने काय करणार गुणणार. हे शंभर शंभर कट झाले म्हणजे काय नाही एक्स बरोबर हे सुद्धा शून्य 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 शून्य, आठ एके आठ, आठ नवे बहात्तर म्हणजे नऊ आणि हा शून्य किती झाले नव्वद. कळलं, आठ एक आठ, आठ नवे बहात्तर आणि हा शून्य नव्वद झाले म्हणजे किती टक्के मिळाले नव्वद टक्के मिळाले. म्हणून लक्ष्मीला नव्वद टक्के गुण मिळाले किंवा हेच असून लक्ष्मीला शेकडा नव्वद गुण मिळाले असं सुद्धा तुम्ही लिहिलात तरी चालेल. कळले? सो मित्रांनो, किंवा तुम्हाला पर्सेंटेज काढायचं असेल तर तुम्ही या प्रकारे करू शकता. डायरेक्ट सातशे वीस भागिले आठशे गुणिले याला शंभरने गुणलात तर काय ना शंभर शून्य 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 केले, नऊ एके नऊ, नऊ आठ बहात्तर म्हणजे नऊ आणि हा शून्य किती आहे नव्वद. ओके, शक्यतो या प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करा आणि नाही जमलं तर या प्रकारे करा. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारे आपण ही चाचणी किंवा ही आपण उत्तर चाचणी पूर्ण उत्तरासहित सोडवलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. Thank you, all the best.